जत तालुक्यातील नारायणपूर येथे पहलगाम काश्मीर येथे झालेल्या दहशतवादी हल्ल्याच्या तीव्र निषेधार्थ सकल हिंदू समाजाच्या वतीने नारायणपूर पूर्णपणे बंद ठेवत भव्य मोर्चा काढण्यात आला. राष्ट्रप्रेम आणि एकात्मतेच्या जोरावर घोषणा देत काढलेल्या या मोर्चास आमदार गोपीचंद पडळकर यांनी मार्गदर्शन करत हिंदू समाज बांधवांशी संवाद साधला. यावेळी सम्राट महाडिक, युवा नेते संजय तेली यांच्यासह हजारो हिंदू बांधवांनी उत्स्फूर्तपणे सहभाग घेतला. संपूर्ण परिसर वंदे मातरम, भारत माता की जय या घोषणेने दुमदुमून गेला होता. या मोर्चातून दहशतवाद्यांविरोधात कडवट रोष व्यक्त करत देशाच्या सुरक्षेप्रती एकात्मता आणि दृढ निर्धार दाखवण्यात आला. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि Agrani News चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. प्रशांत कांबळे, Agrani News, Vita.